नमस्कार मित्रांनो, मी Suraj Shende पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खूपच महत्त्वाचा टॉपिक आणि खूप इंटरेस्टिंग सुद्धा, अर्थात ज्याचं नाव आहे की व्यक्ती सहाय्य कार्याची तत्वे. मित्रांनो, हा प्रश्न समाजकार्यामध्ये मेन प्रश्न मानला जात असतो आणि प्रत्येक वेळी तुम्हाला 20 मार्काकरिता किंवा टिपा लिहामध्ये 5 मार्काकरिता विचारला जात असतो. तर हा प्रश्न तुमच्याकरिता अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, अनेकदा आपल्याला विचारलं जात असतं की व्यक्ती सहाय्य कार्याचे तत्वे म्हणजे काय किंवा व्यक्ती सहाय्य कार्याची तत्वे स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जात असतो. तर मित्रांनो, व्यक्ती सहाय्य कार्य म्हणजे काय? समाजकार्याच्या प्रत्यक्ष पद्धतीतील प्रथम पद्धत म्हणजे व्यक्ती सहाय्य कार्य. आणि व्यक्ती सहाय्य कार्य म्हणजे काय? तर व्यक्ती सहाय्य कार्य म्हणजे याच्या अनेक व्याख्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, पण त्यापैकी एक बघू. तर समस्याग्रस्त व्यक्तीची समस्या समस्याग्रस्त व्यक्तीच्या सहाय्याने सोडविणे म्हणजे व्यक्ती सहाय्य कार्य. तर यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की व्यक्तीची समस्या ही व्यक्तीच्या सहाय्याने सोडविणे म्हणजेच व्यक्ती सहाय्य कार्य. तर मित्रांनो, व्यक्ती सहाय्य कार्य करीत असताना आपल्याला अनेक तत्वांचा उपयोग करावा लागत असतो. म्हणजेच काय, तर समस्याग्रस्त व्यक्तीची समस्या सोडविताना कार्यकर्त्याला अनेक तत्वांचा उपयोग करावा लागत असतो. तर ते तत्व कोणते? तर नंबर 1, स्वीकारण्याचे तत्व. स्वीकारण्याचे तत्व म्हणजे काय? मित्रांनो, समस्याग्रस्त व्यक्ती ही अनेक समस्यांनी गुरफटलेला असतो, तुम्हाला माहिती असेल. समस्येने गुरफटल्यामुळे तो समाज कार्यकर्त्याजवळ येत असतो, जेणेकरून त्या अशा वेळी समस्याग्रस्त व्यक्ती हा हीन भावनेने ग्रस्त असतो. आता हीन भावना म्हणजे काय? तर समस्याग्रस्त व्यक्ती हा स्वतःला कमजोर समजत असतो, कमकुवत समजत असतो, म्हणजेच तो हीन मानला जात असतो. अशा वेळी कार्यकर्त्यांनी समस्याग्रस्त व्यक्तीला स्वीकारून घेणे हे खूप महत्वाचे असते. अशा वेळी अशिलाच्या मनामध्ये कार्यकर्त्याने स्वतःबद्दल अभिरुची निर्माण करणे हे सुद्धा तेवढेच महत्वाचे असते, कारण असे केल्याने दोघातील म्हणजे समस्याग्रस्त व्यक्ती आणि कार्यकर्ता यातील घनिष्ठ संबंध प्रस्थापित होत असते आणि असे केल्याने कार्यकर्त्याला अशिलाबद्दल संपूर्ण माहिती प्राप्त होत असते. त्याची समस्या काय आहे, कशा प्रकारे ती समस्या आपण सॉल्व्ह करायला पाहिजे, या गोष्टीचं ज्ञान त्याला मिळत असते. तसेच समस्याग्रस्त व्यक्ती हा कोणत्याही धर्माचा, पंथाचा, जातीचा असू शकतो. तर या गोष्टीचा विचार न करता कार्यकर्त्याने आहे त्या परिस्थितीत समस्याग्रस्त व्यक्तीचा स्वीकार करणे हे सुद्धा अत्यंत महत्वाचे असते आणि स्वीकार केल्यानंतरच त्या समस्याग्रस्त व्यक्तीला मदत करण्याचे कार्य सुरू होत असते.
नंतर नंबर 2, उद्देशपूर्ण संबंधाचे तत्व. आता उद्देशपूर्ण संबंधाचे तत्व म्हणजे काय? उद्देशपूर्ण संबंधाचे तत्व हे महत्वाचे मानले जात असते, कारण यामध्ये अशिलाला मदत करण्याकरिता या तत्वाचा उपयोग केला जात असतो. जोपर्यंत हा उद्देश पूर्ण होत नाही तोपर्यंत या तत्वाचा उपयोग केला जात असतो आणि जसा पण उद्देश पूर्ण झाला हे तत्व मोडले जात असते. तसेच यामध्ये अशिलावरती संपूर्णपणे विश्वास ठेवणे सुद्धा आवश्यक असते, कारण असे केल्याने संपूर्ण माहिती प्राप्त होत असते. जर आपल्याला एकामेकावरती विश्वासच नसेल तर समोरचा व्यक्ती आपल्याला काहीही माहिती सांगणार नाही. त्यामुळे अशिलावरती विश्वास ठेवून कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवणे हे सुद्धा महत्वाचे असते. याकरिता कार्यकर्त्याला अशिलाच्या भावना जाणून घ्याव्या लागेल आणि भावना जाणून घेतल्यानंतरच अशील थोडंफार कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवत असतो. कारण जोपर्यंत एखाद्या व्यक्तीवरती आपल्याला विश्वास पूर्णपणे बसत नाही तोपर्यंत आपण आपली माहिती त्या व्यक्तीला सांगू शकत नाही. त्यामुळे विश्वास संपादन करणे हे खूप महत्वाचे ठरले जात असते. तसेच या तत्वाच्या आधारावरती कार्यकर्ता अशिलाची समस्या जी आहे त्याच्याशी आंतरिक आणि बाहेरिक वातावरणाशी निगडीत जी परिपूर्ण माहिती आहे ती आत्मसात करीत असतो किंवा माहिती करून घेत असतो. अशा प्रकारे हे उद्देशपूर्ण संबंधाचे तत्व खूप महत्वाचे मानले जात असते. त्यानंतर नंबर 3, विचारांची देवाणघेवाण करण्याचे तत्व. मित्रांनो, काय होत असते ना की विचारांची देवाणघेवाण करण्याचे तत्व हे अत्यंत महत्वाचे आहे. ही एक प्रक्रिया सुद्धा आहे आणि ही प्रक्रिया तेव्हा घडून येत असते जेव्हा अशील आणि कार्यकर्ता आमने सामने एकमेकांच्या समोर बसत असतात, आपले विचार एकमेकांजवळ पोहोचवीत असतात, त्यांच्यामध्ये तेव्हा आंतरक्रिया घडत असते, तेव्हा कुठे ही विचारांची देवाणघेवाण करण्याची प्रक्रिया आपल्याला निदर्शनास येत असते. आणि या विचारांच्या देवाणघेवाणीमध्ये अशील आपली संपूर्ण माहिती कार्यकर्त्याला सांगत असतो. तसेच कार्यकर्ता या आधारावरती त्या समस्याग्रस्त व्यक्तीला कोणत्या प्रकारचे आपण उपचार केलेले पाहिजे त्यावरती निदान सुद्धा काढत असतो आणि यातूनच कार्यकर्ता मार्गदर्शन सुद्धा करीत असतो, जेणेकरून अशील म्हणजे समस्याग्रस्त व्यक्ती हा विकासाच्या मार्गाने वाटचाल करेल. त्यानंतर नंबर 4, वैयक्तिकरणाचे तत्व. मित्रांनो, काय होत असते ना की कार्यकर्त्याला हे माहिती असणे आवश्यक पाहिजे की प्रत्येक समस्या ही सारखी नसते. हा, त्याचे स्वरूप मात्र सारखे असू शकतात, त्यामागील कारणे वेगळी असतात. हे जेव्हा कार्यकर्त्याला समजेल तेव्हा कुठे वैयक्तिकरणाचे तत्व हे सुरू होत असते आणि त्यानंतरच कार्यकर्ता अशिलावरती अध्ययन, निदान, उपचार करीत असतो.
आणि यातूनच समस्याग्रस्त व्यक्ती कार्यकर्त्याला संपूर्ण माहिती सांगत असतो आणि कार्यकर्ता त्या समस्याग्रस्त व्यक्तीची समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणे चालू करीत असतो. त्यानंतर नंबर 5, सहभागाचे तत्व. आता मित्रांनो काय होत असते ना की व्यक्ती सहाय्य कार्य ही एक प्रक्रिया आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि यामध्ये समस्याग्रस्त व्यक्तीने सहभाग घेणे हे खूप महत्वाचे असते. जर अशिलाला म्हणजे समस्याग्रस्त व्यक्तीला त्याची समस्या सोडवून घ्यायची असेल, त्याला चांगले जीवन व्यतीत करायचे असेल तर त्यासाठी समस्याग्रस्त व्यक्तीचा सहभाग असणे हे अत्यंत महत्वाचे असते. कारण यातूनच अशिलाला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहे त्या समस्येवरती तो स्वतः ती समस्या सोडवण्यासाठी प्रवृत्त होत असतो. फक्त एवढंच की कार्यकर्त्याला समस्याग्रस्त व्यक्ती स्वतःचे समस्या स्वतः सोडविल अशा प्रकारे कार्य करणे हे आवश्यक असते. त्यानंतर नंबर 6 आहे स्वयंनिर्णयाचे तत्व. आता स्वयंनिर्णयाचे तत्व हे खूप महत्वाचे मानले जात असते. यामध्ये स्वतःचे निर्णय स्वतः घेणे हे खूप महत्वाचे असते, कारण प्रत्येक व्यक्तीला आपल्यासाठी चांगले काय आहे, वाईट काय आहे ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे कळत असते. त्यामुळे आपल्यासाठी म्हणजे समस्याग्रस्त व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीव असते की आपल्यासाठी चांगले काय आहे, वाईट काय आहे. अशा वेळी समस्याग्रस्त व्यक्ती हा चुकीचे निर्णय जरी घेत असेल तरी कार्यकर्त्याने त्या व्यक्तीला स्वतःचे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणे हे आवश्यक आहे. निर्णय चुकला तरी चालेल, पण स्वतःचे निर्णय स्वतः घेणे हे खूप महत्वाचे असते. इथूनच त्याच्या विकासाची वाटचाल चालू होत असते आणि यामध्ये कार्यकर्ता मार्गदर्शकाची भूमिका बजावित असतो. निर्णय चुकत असेल तर चुकू द्या, पण वेळोवेळी जर ते निर्णय समाजासाठी घातक असेल तर कार्यकर्ता समस्याग्रस्त व्यक्तीला सांगू शकतो, समजून सांगू शकतो, त्याला मार्गदर्शन करू शकतो. त्यानंतर नंबर 7 आहे गुप्ततेचे तत्व. मित्रांनो गुप्ततेचे तत्व हे खूप महत्वाचे तत्व आहे, कारण अशील म्हणजे समस्याग्रस्त व्यक्ती कार्यकर्त्याला आपल्या संपूर्ण गोष्टी सांगत असतो, अत्यंत विश्वासाने सांगत असतो. त्यामुळे कार्यकर्त्याने अशिलाचा विश्वास तुटू नये यासाठी ती माहिती कोणाही पाशी शेअर करू नये. तसेच जर कार्यकर्त्याने ती माहिती एखाद्या व्यक्तीजवळ सांगितली तर अशामुळे किंवा अशा केल्याने समस्याग्रस्त व्यक्तीचा विश्वास तुटेल आणि तो आणखी समस्याग्रस्त होऊ शकतो. त्यामुळे त्या व्यक्तीचा विश्वास तुटू नये यासाठी कार्यकर्त्याला सांगितलेली माहिती त्याने कोणाही पाशी शेअर न करणे हे खूप महत्वाचे असते. आणि कार्यकर्त्याने प्रत्येक वेळी अशिलाने सांगितलेली माहिती गुप्तता ठेवणे हे महत्वाचे असते. अशा प्रकारे गुप्ततेचे तत्व आहे. त्यानंतर मित्रांनो नंबर 8 आहे स्वयंजागृतीचे तत्व. आता स्वयंजागृतीचे तत्व म्हणजे काय?
मला माहिती असेल की कार्यकर्ता सुद्धा समस्याग्रस्त व्यक्तीप्रमाणे एक घटक आहे, समाजाचा घटक आहे, त्याला सुद्धा त्याच्या भावना आहे, तसेच श्रद्धा आहे, आवडीनिवडी आहे. तर या गोष्टी संपूर्ण कार्यकर्त्याने बाजूला ठेवल्या पाहिजे. आणि जेव्हा पण अशिलाचे जे संबंध आहेत ते कार्यकर्त्यासोबत प्रस्थापित होत असतात, त्यावेळी कार्यकर्त्याने मदत करताना नेहमी दृष्टिकोन हा वस्तुनिष्ठ ठेवला पाहिजे, व्यक्तिनिष्ठ नसावा. त्यानंतर नंबर 9 आहे आत्मनिर्भरतेचे तत्व. मित्रांनो, शेवटचं तत्व आहे आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण इथे काय होत असतं ना की समस्याग्रस्त व्यक्ती हा स्वतःची समस्या स्वतः सोडवण्यासाठी तत्पर होत असतो. कदाचित त्याचा स्वतःवरती विश्वास असेल की हो, मी ही समस्या सोडवू शकतो, मी या समस्येचा उहापोह करू शकतो. तर अशा वेळी कार्यकर्त्याने ती समस्या समस्याग्रस्त व्यक्तीला सोडू द्यायला पाहिजे. हवं असेल, जर त्या व्यक्तीला गरज असेल तर मार्गदर्शन करावे. जर समस्याग्रस्त व्यक्ती स्वतःची समस्या स्वतः सोडवण्यासाठी तत्पर असेल, स्वतःच समस्या सोडविण्यासाठी तो उत्तरे शोधत असेल, पर्याय शोधत असेल, स्वतःच त्यावरती निर्णय घेत असेल, तर यालाच आपण आत्मनिर्भरतेचे तत्व असे म्हणत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. I hope की तुम्हा सगळ्यांना आजचा टॉपिक नक्की आवडला असेल. तर आजच्यासाठी एवढेच, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.